पण नंतर लागला आचारसंहिता, लोकसभा, त्यानंतर साहेब काही ड्युटीवर नसायचे, काही टायमाला बाहेर ड्युटी असायचे, ट्रेनिंग असायची, त्यामुळे साहेब जात आहे. पण सर्व समाज बांधवांना एकच सांगू इच्छितो की तेव्हा जर का सहा प्रमाणपत्र दिले, तेव्हा पण पुरावे तेच होते, आता पण तेच आहे, याच्यानंतर सुद्धा तेच राहणार आहे. पण तेव्हा आंदोलन केलं, मग बसलो म्हणून दिले. फक्त काय केलं त्यांनी की बुवा आपल्याला एक भूलताप दिली की बुवा आता आपण आलोय, सहा घेतले की गेले, आता याच्यानंतर कोणी नेता येत नाही, कोणी पुढारी येत नाही, त्यानंतर शांत राहणार आहे. पण त्या फेब्रुवारी महिन्याच्या नंतर साहेबांनी 35-35, 50-50 हजार रुपये देऊन प्रमाणपत्र दिलेले आहे. तुम्ही जर माहिती अधिकारात जर मागवले तर जवळपास 100 पेक्षा अधिक प्रमाणपत्र हे मागील 4 महिन्यामध्ये त्यांनी दिले. मग ते प्रमाणपत्र कसे दिले? किती हजार घेतले? 35-35 घेतले ना? तर मग आता आपला निर्णय काय झालाय? साहेबांनी जरी अगोदर बंदोबस्त लावला असन, पण आपण जेव्हा 24 तारखेला निवेदन दिलंय, त्याच्यामध्ये असं बोललेलं आहे, लेखी दिलेलं आहे की 28 तारखेपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा आम्ही SDM कार्यालयामध्ये म्हणजे त्यांच्या कॅबिनमध्ये बसणार होतो आपण. पण त्यांनी आता अगोदर बंदोबस्त लावला. मग कदाचित आपल्याला आता जास्त दिवस इथं बसावं लागेल, कारण आपलं आंदोलन नुसतं निदर्शन करायचे आणि मग घरी चालल्याचं असं आहे का? आपल्याला घेऊन जाणे प्रमाणपत्र आणि ते बी बिना 35,000 रुपये द्यायचे. मग आता आपल्याला शांततेत बसायचं, इथं घोषणाबाजी करायची आहे आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचंय सर्वात प्रथम.
साहेबांनी SDM साहेबांनी या, त्याने प्रमाणपत्र वाटून देतो, आम्ही शांत बसून आम्ही मध्ये.